आजी, सूप खूप चांगलं बनलंय. हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे आळणी चिकन. तर चला आपण आळणी चिकन कसं केलं ते पाहूया. चला.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खलासण्यातलं चिकन. त्यासाठी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले, खडे मसाले घेतलेत, कांदा घेतला आहे, हळद पावडर घेतली, मीठ घेतले आणि खलासणी घेतले. तर आता आपण हे 2 चमचे खलासणी घेणार आहोत. आता पाव चमचा हळद घेणार आहोत आपण आणि चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. तर इथं मी जाडं मीठ वापरलं आहे चिकनसाठी. आणि आता आपण पाव चमचा हिंग टाकून घेणार आहोत त्यामध्ये. आता आपण हे सगळं चिकनला व्यवस्थित लावून घेणार आहोत. हे बघा, आता आपण हे सगळं चिकनला व्यवस्थित लावून घेतले. आपण हे चिकन मातीच्या भांड्यात बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण हंडीत गरम करायला ठेवली आहे गॅसवर. आता त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल गरम झाले, आता त्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत आणि कांदा टाकणार आहोत. आता हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये चिकन टाकून घेणार आहोत. आता हे चिकन आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे बघा, आता आपले चिकन परतून झाले, त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपण झाकणावर पाणी नाही ठेवणार आहोत लगेच. आता 2-3 मिनटं झाली आहेत, आपण चिकन उघडून बघणार आहोत. तर आपल्या चिकनला चांगलं पाणी सुटले. तर आता आपण झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवणार आहोत आणि आपलं चिकन शिजू देणार आहोत थोडा वेळ. तर हे बघा, आपलं चिकनला चांगलं पाणी सुटले. आता आपण हे परत जरा हलवून घेणार आहोत आणि परत हे गरम झालेलं पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता आपण चिकन शिजू देणार आहोत थोडा वेळ. तर हे बघा, आता इथं आपलं चिकन शिजले. आता आपण हे काढून घेणार आहोत. अशा प्रकारचं चिकन तुम्ही करून बघा. हे खलासण्यातलं चिकन चवीला खूप छान लागतं. तर बघा, तयार आहे आपलं खलासण्यातलं चिकन.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.